इचलकरंजी शहरातील शहापूर परिसरात घडलेल्या कामगार वादातून झालेल्या हत्येने शहरात खळबळ उडाली आहे. शहापूर परिसरातील बालासा उद्योग या एअरजेट कारखान्यात संतोष पांडा, राहणार विनायक हायस्कूलजवळ शहापूर, या कामगाराचा तीन सहकाऱ्यांनी केलेल्या हल्ल्यात मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी उशिरा रात्री घडली. कारखान्यातील कामगारांमधील किरकोळ वादातून भांडण उफाळून येत हत्या झाल्याने औद्योगिक शहर इचलकरंजी हादरले आहे. मृत संतोष पांडा याच्यासोबत तापसो बेहरा, शिवा बेहरा व मनोज बेहरा हे तिघे सुमारे 2 वर्षांपासून या कारखान्यात काम करत होते. पांडा हे वारंवार कारखान्यातील शिस्तभंगाची तक्रार मालकांकडे करीत होते. विशेषतः हे तिघे कामाच्या वेळेत झोप काढतात अशी तक्रार ते वारंवार नोंदवत असल्याने त्यांच्यातून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. दरम्यान काल यावरून तीव्र वाद झाल्यानंतर कारखान्याचे मालक राजेश मुंदडा व मुकेश बजाज यांनी हस्तक्षेप करून वाद मिटवला होता. मात्र आज रात्री पुन्हा संतोष पांडा यांच्यात व तिघांमध्ये वाद झाला. वाद वाढताच पांडा यांनी हातातील लोखंडी रॉड घेऊन तिघांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र तिघांनी रॉड हिसकावून घेत त्यांच्या डोक्यात व शरीरावर मारहाण केली. या हल्ल्यात संतोष पांडा गंभीर जखमी होऊन जागीच कोसळले. सहकाऱ्यांनी तातडीने ही माहिती कारखाना मालकांना दिली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिलीप पोवार यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर मृतदेह शहरातील आयजीएम रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी देखील रुग्णालयात भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. आरोपी तापसो बेहेरा, शिवा बेहेरा आणि मनोज बेहेरा या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा नोंदविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या घटनेनंतर आयजीएम रुग्णालयाबाहेर मृताच्या नातेवाईक व शहापूर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संतोष पांडा यांच्या मृत्यूमुळे कुटुंबियांवर शोककळा पसरले असून परिसराही हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.